शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
मागील काही काळांपासून वडील आजारी होते. ते सिरियस होत गेल्यामुळे मला त्यांच्यापाशी बसावं लागलं, त्यांची काळजी घ्यावी लागली. दुर्दैवाने ते राहिले नाहीत. ऑल इंडिया पँथर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्रातील पदाधिकारी, जिल्ह्यातील पदाधिकारी हे कायम माझ्या पाठीमागं लागले होते की आपण राज्यातून कुठून तरी तुम्ही निवडणूक लढली पाहिजे. बुलढाण्याच्या कार्यकर्त्यांचा मोठा रेटा होता, परंतु वडिलांचा जी काही घटना घडली तिथे आम्ही काही भूमिका घेऊ शकलो नाही. बुलढाण्याच्या आधी लातूरच्या कार्यकर्त्यांनी मोठी तयारी सुरू केली. सोशल मीडियातून मला फोन करून लातूरमध्ये जे आम्ही अन्याय अत्याचाराला वाचा फोडलेली आहे, समाज जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी असुरक्षित झाला तेव्हा तेव्हा धावून जाण्याचं काम आम्ही केलं. कोरोनाच्या काळात हजारो लोक घेऊन रस्त्यावरती उतरलो. मग ते अश्विनी सूर्यवंशी हत्याकांड असेल, प्रबुद्ध कांबळे हत्याकांड असेल, अनेक घटनांना वाचा फोडण्याचं काम लातूरमध्ये आम्ही केलं. त्यामुळे लातूर या ठिकाणी उद्या जिल्हाध्यक्ष कुणाल इंगळे यांच्या नेतृत्वात या 2 दिवसात बैठका होणार आहेत, तालुकांच्या बैठका होणार आहेत, तालुका अध्यक्षांच्या बैठका होणार आहेत. आणि त्यांचा आढावा आला की या 2 दिवसात महाराष्ट्राची कोर कमिटी आणि राज्यातील सर्व जिल्हाध्यक्ष या संदर्भात निर्णय घेतील. त्यांच्या भूमिकेवरती निर्णय घ्यायचा की नाही हे आम्ही या 2 दिवसात जाहीर करू. जय भीम.